नमस्कार आणि पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. सर्वात प्रथम सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हा सगळ्यांच्या घरामध्येही गणपती बाप्पांचं आगमन झालेलं असेल आणि तुम्हीही त्यांच्यासाठी छान छान प्रसाद बनवलेलाच असेल. तर आज मीही उकडीचे मोदक बाप्पांसाठी बनवले होते. जसं मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आमच्या सोसायटीमध्ये गणपती बसतात, तर तिथे पहिल्या दिवशी मी उकडीचे मोदक बनवणार आहे. तर त्याचीच रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पण त्यापूर्वी आपण थोडीशी आमच्या जे सोसायटीमध्ये डेकोरेशन केलेलं आहे त्याची झलक तुम्हाला देणार आहे. तर इथे सकाळच्या टायमिंगमध्ये मी व्हिडिओ शूट करून घेत आहे. अजून गणपती बाप्पांचं आगमन झालं नव्हतं. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असे अष्टविनायकांची थीम इथे वापरलेली आहे आणि आतमध्ये शंकराची मस्त अशी पिंड आहे, त्याच्या मागे झाड आहे आणि खाली वेल सोडलेले आहेत. तर काही वेळातच गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि लगेचच आम्ही बाप्पांना इथे ओवाळून घेतलेलं आहे आणि जी पुरुष मंडळी आहे त्यांनी बाप्पांची स्थापना करून घेतली. तर अशा प्रकारे बाप्पांचं आमच्या सोसायटीमध्ये आगमन झालेलं आहे आणि इथे आता संध्याकाळच्या वेळेस माझी तयारी चालू आहे मोदकांसाठी. पूर्वतयारी तर आपण करून ठेवली होती, तर इथे मी मोदकाचं सगळं साहित्य बाहेर काढून ठेवलं आणि आता आपण मोदक बनवायला घेऊया. तर सर्वात प्रथम इथे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि कढई गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी 2 चमचे तूप घालणार आहे. तर इथे तुपाला जरा चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि तूप गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी खसखस घालणार आहे. तर इथे मी 2 चमचे खसखस घेतली होती. तर खसखसीला तुपामध्ये जरा परतून घेतलं आणि आता याच्यामध्ये आपण जो खोवलेला नारळ होता तो मी ॲड करून घेणार आहे. आणि आता या नारळाला आपण थोडंसं परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. तर अशा प्रकारे नारळाला थोडंसं तुपामध्ये परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी आता गुळाची पावडर ॲड करणार आहे. जसं मी आधी तुम्हाला सांगितलं होतं की यावेळेस मी गूळ पावडरचा वापर करणार आहे, तर इथे मी गूळ पावडर वापरलेली आहे. आता इथे जे प्रमाण आपण घेतलं होतं ते 2 नारळाचं प्रमाण घेतलेलं आहे. वाटीच्या मापाने जर आपण पाहिलं तर 3 वाट्या खोवलेलं नारळ झालं होतं आणि 3 वाट्या नारळासाठी मी इथे 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे, म्हणजे गूळ पावडर घेतलेली आहे.
आता इथे सारण बनवताना मी गॅसची फ्लेम फास्ट ठेवली होती. फास्ट फ्लेमवरतीच आपल्याला याला छान परतून घ्यायचं आहे आणि हे सतत असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एकदा हे थोडंफार कोरडं झाल्यानंतर लगेच आपल्याला कढईमधून काढून घ्यायचं आहे, कारण जर आपण कढईमध्ये तसंच सारण ठेवलं तर थोड्या वेळाने ते कडक होण्याची शक्यता असते. आणि सारण थोडंफार थंड झाल्यानंतर याच्यामध्ये मी वेलची पूड ॲड करून घेणार आहे. इथे आता दुसऱ्या एका मोठ्या स्टीलच्या कढईमध्ये मी मोदकाचं पीठ बनवून घेणार आहे. त्यासाठी आपण इथे पाणी आधी ॲड करून घ्यायचं आहे. पाणीला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपण पीठ ॲड करायचं आहे. तर त्यापूर्वी या पाण्यामध्ये आपण थोडंसं तूप ॲड करून घ्यायचं आहे. खूप जास्त तूप नाही ॲड करायचं आहे, कारण आपलं पीठ कडक होऊ शकतं नंतर. त्यानंतर थोडंसं याच्यामध्ये मीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि आता आपण पिठाचंही प्रमाण बघून घेऊया. तर इथे मी 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे. तर या वाटीच्या मापाने आपण सगळं काही मापून घेतलेलं आहे. नारळाचं माप, गुळाचं माप, पिठाचं आणि पाण्याचं माप सगळं काही मी या एकाच वाटीने मापून घेतलेलं आहे. आणि इथे आता पाणी चांगलं खळखळून उकळलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण हे तांदळाचं पीठ ॲड करून घेणार आहोत. आता इथे उकड काढताना पाणी जेव्हा एकदम चांगलं खळखळून उकळेल त्यानंतरच आपल्याला तांदळाचं पीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि जरा वेळ आपण त्याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर 2 मिनिटासाठी आपण याला मंद गॅसवरती वाफ देऊन घ्यायची आहे. 2 मिनिटानंतर लगेचच आपण याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद केल्यानंतरही याच्यावरती आपण झाकण ठेवून 15 मिनिटं याला असंच वाफवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे याला वाफ दिल्याने आपलं पीठ छान मऊसूद होतं, छान ते मळल्या जातं. आणि इथे आता या सारणामध्ये मी वेलची पूड ॲड करून घेणार आहे. थोडंसं थंड केलं सारण आणि त्यानंतर वेलची पूड ॲड केली, कारण त्याचा सुगंध जास्त वेळ राहावा म्हणून. कारण गरम सारणामध्ये जर आपण वेलची पूड घातली तर त्याचा एवढा सुवासही येत नाही आणि जास्त चवही येत नाही. तर इथे आता साईड बाय साईड आपली उकडही तयार झालेली आहे. आता याचं मी झाकण काढून हे सगळं पीठ आता परातीमध्ये काढून घेणार आहे. एकदा या पिठाला चांगलं मिक्स करून घेतलं आणि सगळं पीठ आता मी परातीमध्ये काढून घेणार आहे. आता हे पीठ परातीमध्ये काढून झाल्यानंतर जरा त्याची वाफ जाऊ द्यायची आहे, हलकंसं थंड होऊ द्यायचं आहे त्याला आणि लगेचच आपण पिठाला मळून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ थंड करून नाही ठेवायचे आपण त्याला, गरम असतानाच पीठ मळून घ्यायचं आहे. फक्त हाताला थोडेफार चटके बसतील म्हणून जरा वाफ जाऊ द्यायची आहे.
आणि या पिठाला मळून घेताना ना आपल्या हाताचा जोर आपण त्या पिठावरती लावायचा आहे आणि रगडून रगडून पिठाला चांगलं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं पीठ छान मऊसूद होईल आणि त्याचे मोदकही चांगले वळल्या जातील. आणि इथे पाण्याचा वापर करतानाही फक्त आपण हात थोडासा पाण्यामध्ये बुडून घ्यायचा आहे आणि पिठाला मळून घ्यायचा आहे. आता इथे पीठ आपलं भरपूर झालेलं आहे, तर एकाच वेळी आपले सगळे मोदक फटाफट होत नाही, तर जेवढे आपल्याला सध्या मोदक करायचे आहे तेवढंच पीठ बाजूला ठेवायचं आहे आणि बाकीचं पीठ आपल्याला डब्यामध्ये भरून बंद करून ठेवायचं आहे. आणि जसं जसं एक एक पीठ संपेल तसं दुसरं काढून त्याला पुन्हा मळून मग त्यानंतर आपण पारी बनवायला घ्यायची आहे. तर इथे आता हे पीठ छान मळून झालेलं आहे आणि आता आपण पहिला मोदक बनवायला घेऊया. आणि इथे पारी बनवताना ना आपला हात आपण पिठामध्ये बुडून घ्यायचा आहे. इथे तुपाचा वापर नाही करायचा आहे, त्याऐवजी आपण पिठाचा वापर करायचा आहे. आणि या प्रत्येक उंड्याला आपण छान मळून घ्यायचं आहे. इथे तुपाचा वापर यासाठी नाही करायचा आहे, कारण तुपाचा वापर जर केला तर आपले मोदक नंतर कडक होऊ शकतात आणि त्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या पाकळ्या आपल्याला पटकन वळता येत नाही, त्यामुळे आपण पिठाचा वापर करायचा आहे. कारण हे सगळं मी माझ्या अनुभवामधून सांगते. आधी मी जेव्हा मोदक करायची सुरुवातीला त्यावेळेस माझ्या पाकळ्याच वळल्या जात नव्हत्या, पण मला समजून येत नव्हतं की नक्की कुठे चुकायचं. पण हळूहळू प्रॅक्टिसने मला समजलं की मी तुपाचा वापर करते, त्यामुळे माझ्या पारीला पाकळी पटकन मला बनवायला जमत नव्हती. तर अशा प्रकारे आपण आता पारी बनवून घेतलेली आहे आणि लगेचच आपण पाकळ्या त्याला पाडून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे 3 बोटांच्या साह्याने छान आपण या पारीला पाकळ्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि आता तुम्ही पाहू शकता या पिठाला मस्त अशा सगळ्या पाकळ्या झालेल्या आहेत, कारण आपण या पिठाला खूप चांगलं मळून घेतलेलं आहे म्हणून लगेच पाकळ्या वळल्या गेलेल्या आहेत. आणि आता या मोदकामध्ये आपण सारण भरून घेऊया. तर इथे 1 चमचा मी सारण भरून घेणार आहे. आणि आता सारण भरून झाल्यानंतर या सगळ्या पाकळ्यांना आपण हळूहळू अलगद जवळ घ्यायचं आहे आणि जवळ झाल्यानंतर वरच्या टोकाला पकडून आपण मोदकाचा आकार द्यायचा आहे. आणि आता आपला पहिला मोदक तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता छान त्याला कळ्या आलेल्या आहेत आणि खालच्या बाजूने थोडासा मी त्याला आकार देत आहे. तर अशा प्रकारे आपला पहिला मोदक झालेला आहे. तर याला मी लगेचच एका ताटामध्ये काढून घेते आणि आपण दुसरा पण मोदक बनवायला घेऊया.
लगेचच मी तुम्हाला दुसरा मोदक हाताने बनवलेल्या पारीचा दाखवणार आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला लाटलेल्या पारीचाही एक मोदक बनवून दाखवणार आहे. कारण काही जण हाताने बनवलेल्या पारीचे मोदक बनवतात, काही जण लाटलेल्या पारीचे बनवतात. ज्याला जसं सोयीस्कर पडेल तसं बनवलं जातं. मी मोस्टली लाटलेल्या पारीचाच प्रिफर करते, पण इथे दाखवायसाठी तुम्हाला मी हाताने ही पारी आधी बनवून दाखवली. तर अशा प्रकारे हा आपला दुसरा मोदक ही ऑलमोस्ट रेडी आहे. या पारीमध्ये आपण सारण भरून घेऊया आणि लगेचच याच्या पाकळ्या आपण जवळ घेऊन याला मोदकाचा आकार देऊन घेऊया. आणि आता हा आपला दुसरा मोदकही तयार झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता यालाही छान अशा पाकळ्या आलेल्या आहेत. आणि आता मी तुम्हाला लाटलेल्या पारीचा मोदक बनवून दाखवणार आहे. तर इथं मी थोडंसं पीठ घेतलं आणि पुन्हा त्याला हातावरती चांगलं मळून घेणार आहे. तुम्ही दरवेळेस पिठाला जेव्हा घ्याल तेव्हा चांगलं मळून घ्या. जितकं चांगलं मळाल तितक्या तुमच्या लगेच पाकळ्या बनतील. आणि याला थोडंसं पिठामध्ये बुडून घेतलं आणि आता याला आपण लाटून घ्यायचं आहे. तर याला लाटताना आपण मध्ये थोडंसं जाडसर ठेवायचं आहे आणि याच्या ज्या कडा आहेत त्या कडांना थोडं पातळ ठेवायचं आहे. आणि आता या पारीलाही आपण सगळ्या बाजूने छान अशा कळ्या पाडून घेतलेल्या आहेत आणि याच्यामध्ये आता सारण भरून छान याला मोदकाचा आकार देऊन घेऊया. आणि हा आता मस्त असा लाटलेल्या पारीचाही आपला मोदक तयार झालेला आहे. यालाही छान अशा कळ्या पडलेल्या आहेत. आणि इथे आता आपले मोदक तयार झाल्यानंतर याला लगेचच आपण वाफवून घेऊया. त्यासाठी एका मोठ्या टोपामध्ये मी पाणी थोडंसं गरम करून घेतलं, चांगलं त्याला उकळ येऊन दिली. त्यानंतर एका चाळणीमध्ये केळाची पाने ठेवून त्याच्यावरती सगळे मोदक ठेवून घेतले आणि 10 मिनिटासाठी मी याला वाफ देऊन घेतलेला आहे. आणि तुम्ही आता पाहू शकता मस्त असे पांढरे शुभ्र आणि चकचकीत आपले मोदक तयार झालेले आहेत. या मोदकांच्या कळ्याही छान अशा खुलल्या आहेत. आता हे मोदक थोडेसे थंड झाल्यानंतर आपल्याला एक एक करून काढायचे आहे. गरम असताना लगेचच मोदक काढू नका, कारण ते तुटण्याची शक्यता असते. आणि आता हे थोडेसे थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, मस्त असे आपले कळीदार मोदक तयार झालेले आहेत. छान त्याला रंगही चढलेला आहे, बिलकुल काळपट वगैरे वाटत नाही आहे आणि भरपूर याच्यामध्ये सारणही भरलेलं आहे आपण. तर अशाच प्रकारे मी सगळे मोदक बनवून घेतले. आणि इथे आपण हे जे प्रमाण घेतलं या प्रमाणानुसार माझे 45 मोदक झाले होते. जर थोडेसे आपण याच्यापेक्षा छोटे मोदक केले तर आपले 50 मोदकही होतील. तर इथे एक मोदक मी तुम्हाला तोडून दाखवते. मस्त असा मऊसूत आपला मोदक तयार झालेला आहे आणि आतमध्येही तुम्ही सारण पाहू शकता. हा मोदक मी बाप्पांना प्रसाद दाखवल्यानंतर तुम्हाला तोडून दाखवते.
चला तर मग लगेचच आपण बाप्पांना प्रसाद दाखवून घेऊया आणि बाप्पांचंही दर्शन करून घेऊया. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि आशा आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, रेसिपी तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि नक्की व्हिडिओला लाईक करा आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.